रविवारी 4 फेब्रुवारी रोजी सकाळी पालघर तालुक्यातील चहाडे गुंदले रस्त्यावर टायर फुटून कार उलटल्याने भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये दोन जणांचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर आली आहे, तर चार जण गंभीर जखमी झाले असून जखमींना सध्या बेटेगाव येथील अधिकारी लाईफलाईन रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सफाळेजवळील भादवे गावातील तरुणाच्या कारचा टायर फुटून भीषण अपघात झाल्याची घटना घडली होती. चहाडे गुंदले रस्त्यावरील गरवाशेत येथे कार उलटून झालेल्या या अपघातात चंद्रकांत पाटील आणि उत्कर्ष राऊत या दोन तरुणांचा मृत्यू झाला असून मयूर वैद्य, धीरज पाटील, मीत राऊत आणि लोकेश वैद्य हे चार तरुण जखमी झाले आहेत. सध्या त्यांना उपचारासाठी बेटेगाव येथील अधिकारी लाईफलाईन रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. नागझरी येथे आयोजित करण्यात आलेल्या क्रिकेट स्पर्धा खेळण्यासाठी हे सर्व तरुण जात असताना हा अपघात घडला होता.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.